आपण रोज एक छोटी गोष्ट साफ केली ना तर पूर्ण घर आपोआप नीट राहू शकतं. एकाच दिवशी सगळं क्लीन करण्यापेक्षा ना असं रोज एक जरी कोपरा घरातला साफ केला ना आपण तरी आपलं घर नीटनेटकं राहू शकतं. आज ही ट्रॉली साफ करण्यासोबतच मी अजून एक गोष्ट करणार आहे, ती म्हणजे माझे काही शेल्फ आहेत एक दोन मी किचनमध्ये बनवलेले, तर ते सुद्धा डेकॉर करून घेणार आहे. आपल्या छोट्या मोठ्या गोष्टींनीच मी ते डेकॉर करून घेणार आहे, काही महागड्या गोष्टी वापरणार नाहीये. आणि मी जे किचनमध्ये शेल्फ लावलेत ना तर ते शेल्फ सुद्धा मी पहिला माझा शेल्फ होता तर त्यापासूनच मी बनवून घेतलेला आहे. तर ते कसं आहे, काय आहे, कसं डेकॉर करणार आहे, कोणत्या गोष्टी वापरणार आहे, तर हे मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर त्याआधी मी इथे ट्रॉली क्लीन करायला घेतली आहे. आता किचन म्हटलं की तेलकटपणा, चिकटपणा, धूळ या गोष्टी येणारच, म्हणूनच वेळोवेळी ना प्लॅटफॉर्म आणि kitchen trolley साफ करणं गरजेचं आहे. कारण आपण रोज स्वयंपाक करतो, त्यामुळे किचनमध्ये तेलकटपणा साचतोच आणि तो वेळेत साफ केला नाही तर नंतर जास्त मेहनत लागते. त्यामुळे मी असं अधूनमधून ह्या गोष्टी साफ करत असते जेव्हा पण वेळ असतो तेव्हा. या ट्रॉलीमध्ये ना मी फक्त जेवणासाठी लागणारी कटलरीज ठेवते, बाकी काहीही ठेवत नाही. त्यामुळे ना साफसफाई करायला पण सोपं जातं आणि ट्रॉलीसुद्धा नीटनेटकी राहते. काय होतं ना, आपण सगळ्या गोष्टी एकत्र ठेवायला गेलो ना तर साफसफाई करायला सुद्धा आपल्याला सुद्धा कंटाळा येतो आणि जेव्हा पण आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती शोधताना सगळ्या वस्तू इकडे तिकडे होऊन जातात. आणि म्हणूनच जेवणासाठी जेवढ्या पण वस्तू लागतात ना मोजक्याच, तर तेवढ्याच वस्तू मी त्याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून असं काही मला क्लिनिंग वगैरे काही करायची असेल तर मला इझी जाईल काही वस्तू काढण्यासाठी, ठेवण्यासाठी. माझ्या बऱ्याचशा ट्रॉलीमध्ये ना मी असे liner वगैरे टाकून ठेवलेत, जेणेकरून आपण कधी घाई गडबडीत वगैरे अशी ओली भांडी वगैरे ठेवून देतो आणि हे पाणी जर सारखं ट्रॉलीमध्ये जात राहिलं, लागत राहिलं तर ट्रॉलीची लाईफसुद्धा कमी होते. तर त्याच्यामुळेच ना मी असे काही लायनर्स वगैरे त्याच्यामध्ये ठेवून देते. आता या शेल्फ लायनरमध्ये ना बऱ्याचशा व्हरायटी आहेत. आता हे शेल्फ लायनर मी घेतलेला जवळजवळ वर्ष दोन वर्ष झाले असतील आणि मी तेच यूज करतेय आणि हे अजूनही बरेच दिवस चालतील असं वाटतंय. आपण जेव्हा किचनमध्ये असे शेल्फ लायनर वगैरे यूज करतो ना, किचनमध्ये असू दे किंवा वॉर्डरोबमध्ये असू दे, तेव्हा ना क्लिनिंग खूप इझी होऊन जाते. चिकटपणा वगैरे जो साचलेला असतो ना तर तो साचत नाही आणि चिकटपणा वगैरे जरी साचलाच तर तो त्या लायनरवरती साचतो आणि liner असे भिजत वगैरे घातले ना थोडा वेळ तर ते इझिली क्लीन सुद्धा करता येतात. आता या ट्रॉलीज ना मी गेले दहा वर्ष यूज करते आणि जशा आहेत तशाच आहेत अजून, त्यांना काहीही झालेलं नाहीये, कुठेही गंज नाहीये किंवा काहीच नाही, तुम्हाला दिसत असेल इथे व्हिडिओमध्ये. आणि मी या अशा काढून इझिली क्लीन सुद्धा करू शकते. आता तर मार्केटमध्ये किती सगळ्या व्हरायटीज आलेल्या आहेत ट्रॉलीजमध्ये. अशा काही ट्रॉलीज असतात ना ज्या डायरेक्ट जाळी वगैरे काढून त्या सुद्धा क्लीन करू शकता तुम्ही, तशा सुद्धा ट्रॉलीज आहेत, तुमच्या कोणाकडे असतील सुद्धा. आता ह्या ट्रॉलीज मला बनवून जवळजवळ दहा वर्ष झालेत आणि तेव्हा ती तशी फॅशन किंवा तशी फॅसिलिटी नव्हती.
तर आता तेव्हा मी ह्या ट्रॉलीज वगैरे बनवून घेतल्या होत्या आणि अजूनही मला त्याला काही प्रॉब्लेम झालेला नाहीये. कारण ना मी त्याच्यामध्ये हे शेल्फ liner वगैरे यूज करते आणि वेळोवेळी त्याला क्लीनसुद्धा करते त्या ट्रॉलीज, जेणेकरून त्या मेंटेनसुद्धा राहतात. माझ्या किचनमध्ये जेवढ्या पण ट्रॉलीज किंवा कॅबिनेट्स वगैरे तुम्हाला दिसतील ना, तर तेवढे सगळे कॅबिनेट्स मी अशाच पद्धतीने धुवून, पुसून, स्वच्छ करून घेते. आणि विम लिक्विड किंवा कोणतंही डिटर्जंट पावडर असेल तर ते असं मिक्स करून किंवा आपलं कॉलिन असेल तर त्याने सुद्धा असं क्लीन करून घेते. आणि माझ्या ट्रॉलीजला असं किंवा प्लाय वगैरे असं माझं अजूनही काही खराब झालेलं नाहीये. मी अक्षरशः अशीच धुते. माझे जे जेवढे पण कॅबिनेट वगैरे आहेत ना, तर कधी असं मला वाटलंच की खूप चिकटपणा किंवा खूप धूळ असं काही आहे, तर मी अशा पद्धतीने त्या धुवून घेते. आता सगळेच प्लाय असे धुतल्याच्या नंतर चांगले राहतील असं नाही, पण माझ्या प्लायला अजूनही काही झालेलं नाहीये, कारण आम्ही तसं प्लाय यूज केलेलं. आता कोणतं प्लाय यूज केलेलं हे आमच्या आता लक्षात नाहीये, म्हणजे माझ्या लक्षात नाहीये. पण हे प्लाय आम्हाला खूप छान लागलंय, अजूनही आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये ट्रॉलीजचा. आता हा थोडंफार कुठे काही ना काही होतंच एवढ्या वर्षानंतर, पण असं धुतल्याच्या नंतर असं काही प्लाय वगैरे फुगतो किंवा काय असं अजूनही माझ्या काही ट्रॉलीजला वगैरे झालं नाहीये. ट्रॉली पूर्ण धुवून घेतल्याच्या नंतर ना मी असं कोरड्या कपड्याने पुन्हा एकदा पुसून छान कोरडं करून घेत असते. कारण ओली जर आपण ट्रॉली ठेवली ना तर पुन्हा कॉक्रोचेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, कारण जेव्हा आपण ट्रॉलीज वगैरे किचनमध्ये लावतो तर कॉक्रोचेस जास्त होण्याची पण शक्यता असते. गोष्टी जेवढ्या दिसायला छान असतात ना, तर तेवढ्याच त्या मेंटेनसुद्धा कराव्या लागतात. तसंच ह्या किचन कॅबिनेट्स किंवा ह्या ट्रॉलीजचं सुद्धा आहे. या ट्रॉलीजना जर जास्त वेळ टिकवायचं असेल ना, तर आठवड्यातून एकदा तरी साफ करा. जास्त भरून सामान ठेवू नका, जेवढं लागतंय तर तेवढंच ठेवा आणि पाणी लागून देऊ नका, ह्याची काळजी घ्या बस. महिन्यातून एकदा स्क्रू, स्लाइड्स आणि गंज तपासायला मात्र विसरू नका, कारण मी सुद्धा करत असते. अधूनमधून मी अशा ट्रॉलीज चेक करत असते, जेणेकरून काही कुठे काही गंज असेल किंवा कुठेही स्क्रू काही पडला असेल. आपण ह्या सगळ्या गोष्टी जर वेळोवेळी चेक करत राहिलो ना, तर ट्रॉलीची लाईफसुद्धा वाढते आणि ट्रॉली छान राहतात. कारण या गोष्टी आपण काही सारख्या सारख्या करून घेत नाही घरामध्ये, एकदाच करत असतो आणि ह्या गोष्टींची दुरुस्तीसुद्धा तेवढीच महागातच पडते. एक जरी स्क्रू तिचा ढिला झाला किंवा काही झालं तरी सुतार किंवा काही कार्पेंटर्स असतात तर ते तेवढेच पैसे एक्स्ट्राचे घेतात जास्तीचे. त्याच्यामुळे अशी काळजी काळजी जर आपण घेतली तर मला असं वाटतं की तेवढी लाईफ त्यांची वाढते आणि गोष्टी पण छान मेंटेन राहतात. आता माझ्या या ज्या ट्रॉलीज आहेत ना, तर त्या घालायला काढायला सुद्धा तेवढ्याच इझी पण आहेत, जेणेकरून मी अशा सहज त्या काढूसुद्धा शकते आणि घालूसुद्धा शकते. आता इथे तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तुम्ही जर किचन कॅबिनेट्स किंवा किचन ट्रॉलीज बनवण्याचा काही प्लॅन वगैरे करत असाल ना, तर अशाच ट्रॉलीज वगैरे बनवा ज्या तुम्हाला इझी क्लीन करता येतील आणि जर इझिली क्लीन करता आल्या तर त्या तेवढ्याच जास्त काळ टिकतात सुद्धा. माझं किचन काही जास्त मोठं नाहीये, त्याच्यामुळे ट्रॉलीजसुद्धा माझ्या लिमिटेडच आहेत आणि त्यामुळेच ना मी भांडीसुद्धा तेवढीच लिमिटेड ठेवलेली आहेत. आता जी पण काही एक्स्ट्राची वगैरे भांडी असतील माझी, तर ती मी बेडमध्ये किंवा कुठे स्टोरेज वगैरे आहे माझं वॉर्डरोबच्या वरती वगैरे, तर तिथे ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून किचनमध्ये काही जास्तीचा पसारा वगैरे नकोय मला ट्रॉलीजमध्ये वगैरे. तसं तर ना किचनमध्ये जेवढं पण स्टोरेज असेल ना, तर तेवढं कमीच पडतं आणि हे खरंच आहे. जेवढं पण आपण जागा मोठी करू ना, तर तेवढीच आपली भांडीसुद्धा वाढतात आणि सामानसुद्धा आपण तेवढंच वाढवतो. घर कितीही मोठं असलं ना, तरी ते आपल्याला कमीच वाटतं, कारण आपण जेवढं घर मोठं घेतो तर त्याहीपेक्षा जास्त सामानच भरत बसतो घरामध्ये. जास्त करून आपल्या किचनमध्येच जास्त पसारा वाढत जातो. आपण एक-एक करून, एक-एक करून असं भांडी वगैरे घेत जातो आणि न लागणारी सुद्धा भांडी आपण घेऊन येत असतो. आता अशीही काही भांडी असतात जी आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतात, त्यामुळे ती आपल्याला घ्यावीच लागतात. पण कधी-कधी ना आपण अनावश्यक काही गोष्टी असतात ना, म्हणजे जी भांडी आपल्याला नाही गरजेची, तर ती मला असं वाटतं की आपण त्या घेतलेले टाळलेलंच बरं. कारण जेवढं आपण किचन सुटसुटीत आणि मोकळं ठेवू ना, तर तेवढ्याच गोष्टी आपल्याला मॅनेज करायला सुद्धा इझी जातात, क्लिनिंगला सुद्धा आपल्याला इझी जातं. आता इथे तुम्ही बघताय ना की जेवढी मी भांडी वरती काढून ठेवली आहेत ना, तर तेवढीच भांडी माझी त्या ट्रॉलीमधली आहेत. त्याच्यावरती ना मी तिथे भांडी वगैरे ठेवत नाही. जरी झाली जास्तीची भांडी तरी मी लगेच वरती कुठेतरी स्टोरेजमध्ये वगैरे ठेवून देते आणि जेव्हा पण मला काही गरज असेल तर तेव्हाच मी काढते. ह्याने काय होतं ना, किचनमध्ये कमी पसारा दिसतो आणि भांडीसुद्धा कमी असल्यामुळे ना आपण असं कधीही इझिली क्लीन करू शकतो. आपण जर पूर्ण दिवसातला एक तास जरी आपल्या किचनमध्ये जर असा घालवला ना, तर मला असं वाटतं की किचन पूर्ण साफ करायची अशी कधी गरजच पडणार नाही आणि तो नीटनेटका पण तेवढाच राहील आणि सुंदर पण तेवढाच दिसेल. मी अशाच काही छोट्या-मोठ्या गोष्टी फॉलो करून माझं किचन सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करत असते किंवा नीटनेटका ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आता इथे तुमच्याशी बोलता-बोलता माझी किचन ट्रॉलीसुद्धा एकदम क्लीन आणि मस्त नीटनेटकीसुद्धा झाली आहे.
आता मी जसं तुम्हाला बोलले की मी किचनमध्ये काही एक दोन शेल्फ वगैरे लावून घेतलेत, तर तेच हे शेल्फ आहेत. आणि मी हे शेल्फ काही नवीन वगैरे विकत घेतलेले नाही आहेत. मी माझा जुना शेल्फ होता तर त्यापासूनच हे बनवून घेतलेत. आता तुम्ही जर माझे जुने व्हिडिओज वगैरे जर बघितले ना तर तुम्हाला कळेल की इथे माझा कोणता शेल्फ होता आणि काय होता तो. तर त्यापासूनच मी हे दोन शेल्फ तयार करून घेतले होते. कधी कधी ना आपण आपल्या जुन्याच गोष्टींपासून अशा काही नवीन गोष्टी तयार करू शकतो असं मला वाटतं. आता असे शेल्फ ना मला हवे होते, पण नंतर मी असा विचार केला की जो माझा ऑलरेडी शेल्फ आहे तर तिथे असंही मी काही जास्तीचं काही सामान वगैरे ठेवत नाही. आणि खरंच सांगायचं म्हटलं ना तर मला थोडा बोरिंगसुद्धा वाटायला लागला होता. त्याच्यामुळेच मी असे दोन शेल्फ तयार करून घेतले होते त्याच्यापासून. आणि माझी जी इच्छा होती असे शेल्फ पाहिजे माझ्या किचनमध्ये, तर मी इथे ते करून घेतले होते. त्याच्यावर सुद्धा असे काही liner वगैरे ठेवून घेतले होते, कारण ते सुद्धा प्लाय व्हाईटच आहे आणि व्हाईटवर लगेच धूळ किंवा चिकटपणा येतोच. त्याच्यामुळे असं liner वगैरे टाकलं की ते सुद्धा इझी होईल मला क्लिनिंगला. आता त्या शेल्फवरती ठेवण्यासाठी मी असं काही महागड्या गोष्टी वगैरे काही मागवलेल्या नाहीयेत किंवा खरेदीसुद्धा केलेल्या नाहीयेत. माझ्याकडे असे काही काचेचे जार्स वगैरे आहेत. कदाचित तुम्ही हे जार्स बघितले पण असतील पहिले माझ्याकडे, आणि तेच इथे मी ठेवून घेणार आहे. आता हे जार्स जेव्हा आपण मसाले वगैरे अशा काही गोष्टी भरून ठेवतो ना तर ते दिसायलाही सुंदर दिसतात आणि स्पेशली जेव्हा ते अशा ओपन शेल्फवर वगैरे असतील ना तर ते अजूनच सुंदर दिसतात. तर आता इथे मी तेच क्लीन वगैरे करून घेते. प्रत्येक वेळी ना आपलं घर सजवण्यासाठी काही फॅन्सी डेकॉर आयटम्स किंवा अशा काही फॅन्सी गोष्टीच यूज केल्या पाहिजेत असं काही नाही. आपण घरामध्ये काही गोष्टी आपल्या अवेलेबल आहेत तर त्या गोष्टी यूज करून सुद्धा आपलं घर डेकॉर करू शकतो आणि नीटनेटकं सुद्धा ठेवू शकतो. मला असं वाटतं ना की आपलं घर सुंदर आणि नीटनेटकं ठेवण्यासाठी ना कोणत्याही फॅन्सी डेकॉरची किंवा कोणत्याही अशा फॅन्सी गोष्टीची काही गरज नाहीये. आपली तेवढी इच्छाशक्ती पाहिजे की आपलं घर सुंदर आणि नीटनेटकं असावं. कारण आपण घरामध्ये कितीही महागड्या गोष्टी घ्या, फॅन्सी आयटम्स घ्या, पण जर आपण त्या वेळोवेळी क्लीनच करत नसू किंवा आपण त्या नीटनेटक्या ठेवूच शकत नसू तर त्या वेस्ट ऑफ मनी आहे असं मला वाटतं. तर चला असो, अशा मसाल्याच्या बरण्या वगैरे इथे ठेवल्याच्या नंतर ना मस्तच वाटत होत्या आणि त्या अशा उठून सुद्धा दिसत होत्या. आता हा जो कलर तुम्हाला मागे दिसतोय ना तर तो मी काही लावून घेणार नव्हते, पण जो आमचा पें पेंटर होता तर त्याने मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही हा कलर इथे लावून घ्या, खूप सुंदर दिसेल. आणि खरंच जेव्हा मी हे शेल्फ लावले आणि ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या ना तर त्या अजूनच खूपच सुंदर वाटत होत्या तिथे आणि एकदम त्या कलरला सुद्धा सूट झालं होतं. आता इथे बघा माझ्याकडे हे आर्टिफिशियल प्लांट आहेच, तर ते इथे मी डेकॉरसाठी ठेवलेलं आहे. तर माझ्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल होत्या तर त्याच गोष्टींनी मी हा शेल्फ डेकॉर करून घेतलेला होता. तर तुम्हालाही कसा वाटतोय मला नक्की सांगा आणि तुम्हीही तुमचं घर अशाच काही छोट्या मोठ्या गोष्टींनी, तुमच्या घरातल्या गोष्टींनीच डेकॉर करून घेऊ शकता जसं तुम्हाला पाहिजे तसं. तर चला, तुम्हाला हे शेल्फ आणि मी केलेलं हे डेकॉर कसं वाटलं मला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.